हाय सर्वांना, मी आली आज गच्चीवर माझ्या झाडांना पाणी घालण्यासाठी आणि मी नव्याने कोणकोणती झाडं लावली ती पण दाखवते. वांग्यांना कशी छान वांगी आली ती पण दाखवते. तर चला, इथे मी कुंडीत लावलेल्या माझ्या या वांग्यांना खूप छान वांगे आलेत. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. आता हे बघा, हे पहा कळी, इकडे वांग आहे, ह्या कळ्या आहेत. पुन्हा या झाडाला पण वांग आहे, यालाही वांग आहे. कुंडीमध्ये पण झाडांना वांगे येतात आणि लवकरच आलेत. या टबमध्ये सुद्धा मी एक वांग्याचं रोपटं लावलं होतं आणि मी आता लवकर वरती आले नाही तर हे वांग बघा केवढं मोठं झालंय आणि वरती कळ्या सुद्धा आहे. तिकडे पण वांग्याचं झाड आहे इथे आणि त्याला सुद्धा वांगे आले. हे बघा इथे याला पण वांगे आलेत. म्हणजे आता तरी 5-7 वांगे माझ्या झाडांना आहेत. हा आहे कारलीचा वेल आणि याला पण कारले येतात. पूर्वी मी जेव्हा दाखवलं तेव्हा हे झाड खूप छोटं होतं आणि मग त्याच्यानंतर हे झाड असं खूप वाढलं आणि हे जे कारलं आहे हे मी असं पिकू दिलं बीसाठी. हे बघा याला पण कारले आहेत, ह्या कळ्या, ह्या असे कारले आणि त्याच्या या कळ्या छान आहे आणि फुलं पण येतातच. तर ह्या कारल्याला पण 5-7 कारली सोबतच निघतात, म्हणजे एक सुकी भाजी होते छोटीशी. याच्यामध्ये गवार लावलेले आहे या कुंडीमध्ये. हे आहे टरबूजाचं एक झाड आणि खूप छान झालंय ते झाड पण. त्याला आता फुलं यायला लागली टरबूजाला, टरबूज कळ्या. हे एक टोमॅटोचं रोपटं लावले मी आणि या टबमध्ये माझं खत करायला टाकलंय, त्याच्यात पण थोडंसं गवारचं बी लावलंय. या दोन कुंड्यांमध्ये मी टोमॅटोची रोपटी लावली दोन. इथे हे फुलझाड आहे आणि या कुंड्यांमध्ये पण माझ्या गवार खूप छान उगवलेल्या आहेत. 8 मार्चला मी या गवार लावलेल्या आहेत, 8 मार्चला. आणि ह्या कुंडीमध्ये काकडीचं बी लावलं होतं, तर ही काकडी पण हिरव्या कलरची मस्त उगवली आहे. याच्यामध्ये छोटेसे मिरचीचे रोपटे पण उगवलेत.
हे जे झाड दिसतंय तुम्हाला, याला जी फुलं आलेली आहेत पांढरी शुभ्र, तर हा आहे ओवा. जो ओवा आपण खातो, बाजारातून आणतो, तर हे ओव्याचं झाड आहे आणि ते पण छान असं मस्त उगवलंय. हे बघा, हे ओव्याचं झाड आहे आणि ते आपोआप उगवलंय ओवा. छान आहेत ना माझी झाडं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पण लावा, वेळ जातो याच्यामध्ये मस्त. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.